दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
शहर जिल्ह्यासह संपूर्ण देशभरात दिवाळीचा सण आता मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. अशातच महत्त्वपूर्ण मानलं जाणारं लक्ष्मीपूजन हे मंगळवारी 21 ऑक्टोबर रोजी असून या दिवशी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत अमावस्या असल्यामुळं लक्ष्मी पूजनाचा योग्य मुहूर्त असल्याचं सुविख्यात पंचांगकर्ते मोहन दाते यांनी सांगितलं. त्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये लक्ष्मीपूजनाबाबत कोणताही संभ्रम नसावा. संपूर्ण दिवस अमावस्याच आहे, त्यामुळे विनासायास आणि विना अडथळा आपण लक्ष्मीपूजा करावी असंही ते म्हणाले. तसंच दिवाळीतील इतर मुहूर्तांबद्दल आणि त्यांच्या महत्वाबद्दलही पंचांगकर्ते मोहन दाते यांनी अधिक माहिती यावेळी दिली आहे.
नमस्कार, मी मोहन दाते पंचांग करते. लक्ष्मीपूजन यावर्षी कधी अशी सर्वत्र चर्चा सुरू आहे. त्या अनुषंगाने 21 ऑक्टोबर रोजी मंगळवारी लक्ष्मीपूजन आपल्या पंचांगात दिलेले आहे. ज्या दिवशी अमावस्या सूर्योदयापासून संध्याकाळपर्यंत असते, म्हणजे 3.5 प्रहरापेक्षा जास्त असते आणि प्रतिपदा वृद्धिगामी असते, अशा वेळेस अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन करावे असे धर्मसिंधू आणि पुरुषार्थ चिंतामणी इत्यादी ग्रंथांमध्ये दिलेले आहे. त्या धर्मशास्त्र ग्रंथामधील वचनानुसार 21 ऑक्टोबर रोजी दिलेले लक्ष्मीपूजन हे पूर्णपणे धर्मशास्त्र संमत आहे. आपण गौरी गणपती, नवरात्र, दसरा, कुलधर्म कुलाचार, श्राद्ध इत्यादी धार्मिक कृत्ये गेली अनेक वर्षे ज्या पंचांग किंवा कॅलेंडरचा उपयोग करून करीत आहोत, त्यामध्ये दिल्याप्रमाणे आपण 21 ऑक्टोबर रोजी मंगळवारी लक्ष्मीपूजन करावे. महाराष्ट्रामध्ये दाते पंचांग, कालनिर्णय कॅलेंडर, महालक्ष्मी कॅलेंडर, नागपूरचे राजंदेकर यांचे महाराष्ट्रीय पंचांग, स्वामी समर्थ पंचांग मुंबई, सोमण पंचांग, निर्णय सागर पंचांग मुंबई आणि अनेक कॅलेंडर्समधून 21 ऑक्टोबर रोजी मंगळवारी लक्ष्मीपूजन दिलेले आहे. तसेच भारतामध्ये सुद्धा जवळजवळ 80 पंचांगांमध्ये 21 ऑक्टोबर रोजी लक्ष्मीपूजन दिलेले आहे. तेव्हा आपण जे पंचांग, जे कॅलेंडर अनेक वर्षे वापरत आहोत त्यामध्ये दिल्याप्रमाणे आपण सण उत्सव साजरे करावेत अशी मी आपणास विनंती करत आहे. आपण कोणताही संभ्रम करून न घेता 21 ऑक्टोबर रोजी मंगळवारी लक्ष्मीपूजन करावे. 22 ऑक्टोबरला दिवाळी पाडवा आहे आणि 23 ऑक्टोबरला भाऊबीज आहे. हे सर्व दिवाळीचे दिवस आपण आनंदात सगळेजण साजरे करूया. सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.